नमस्कार आई रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर मस्त साध्या सिंपल पद्धतीने आणि खूप टेस्टी लागणारे आपण चटणी बनवतोय आज. तर चला त्याच्यासाठी काय काय साहित्य यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया.
चला तर सगळं साहित्य रेडी करून घेतलं. अगदीच मस्त चटणी लागते आणि काय काय साहित्य घेतलं याच्यासाठी ते सुद्धा बघूया आपण. तर बघू शकता छानपैकी असा आपण ते कांदा बारीक चिरून घेतला, थोडासा ठेसून इथं लसूणसुद्धा घेतला, मीठ, हिंग, तेल आणि दोन प्रकारचे आपण इथं लाल तिखट घेतले. तर चला हिंग आपण फोडणीमध्ये वापरणार आहे. तर लगेचच आपण लगेच एक बाऊल घेणार आहे. बाऊलमध्ये आपण इथं जे छानपैकी बारीक असा कांदा कट करून घेतला तो घालून घ्यायचा. तर कांदा अगदीच बारीक कापायचा, बघू शकता छान असा बारीक कापला का मस्त चटणी होती आपली. आणि सर्व कांदा आपण मोठ्या आकाराचे दोन कांदे चिरून घेतले. तुम्हाला कितपत चटणी बनायची त्या पद्धतीने तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि एक मोठे आपण लसूणची काडी म्हणतो ती आपण अशी बा निसून आणि बारीक ठेचून घेतली एकदम. तर त्या दोन्ही मिक्स करून घेतले. लगेचच आपण जेणेकरून लाल तिखट घेतलं ते घालून घ्यायचं. तर हे लाल तिखट कमी तिखट आहे, जेणेकरून तरीच मिरची वापरतो आपण ते, आणि एक जास्त तिखट आहे त्याच्यामुळं कलरसाठी आणि मस्त अशी तरी येते लाल एकदम आपली चटणी दिसते. तर दोन प्रकारचे मी मिरची पावडर घालून घेतली. तुम्ही कितपत तिखट खाता त्या पद्धतीने कमी जास्त करू शकता. चवीनुसार इथं मीठ टाकून घेतलं आणि मस्त आता मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता अशा पद्धतीने सर्व आपण मीठ आणि मिरची घेतली, लसूण घातला, तर सर्व साहित्य आपण इथं कांद्यामध्ये सर्व मिसळून घ्यायचं. साईडला आपण तेलसुद्धा गरम करायला ठेवलं आहे. तर छान अशी कडकडीत आपण फोडणी करून घेणार आहे आणि कडकडीतच फो फोडणी घाल घालायची आपण या चटणीवर. चला मस्त आपलं तेलसुद्धा गरम झालं बघू शकता आणि त्याच्यातच आपण हिंग घालून घेणार आहे आणि तीच फोडणी देणार आहे. आणि बघू शकता फोडणी टाकल्यानंतर तुम्हाला कळत असेल एकदम चट चरचरीत अशी फोडणी करून घ्यायची आणि पुन्हा परत आता हे मिक्स करून घेणार आहे आपण. तर चला सगळं आपण फोडणी घालून घेतली ती सगळी आपण मिक्स करून घ्यायची. तर बघू शकताय तर छान असं मिक्स करून झालं आणि आपली चटणी बघा किती अप्रतिम दिसती आणि खूप छान लागते. तर कोथिंबीर असली तर जरूर टाका, मी तर कोथिंबीर नाही टाकली आणि अशी पण खूप सुंदर लागते.
तर चला मस्तपैकी आपली चटणी झटपट होणारी, टेस्टी लागणारी न तयार झाली. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.